महापालिकेच्या नोकरीला स्वेच्छा निवृत्ती घेत निवडणूक लढवून त्याच छत्रपती संभाजीनगर महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आलेले अशोक हिवराळे हे निवडून आल्यानंतर पहिल्यांदाच मनपा कार्यालयामध्ये आले असता त्यांचं सर्व कामगारांकडून फटाक्यांची आतिषबाजी करत लाडू वाटून भव्य स्वागत करण्यात आलंय. महानगरपालिकेच्या नोकरीला स्वेच्छा निवृत्ती घेत निवडणूक लढवून त्याच छत्रपती संभाजीनगर महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आलेले अशोक हिवराळे हे निवडून आल्यानंतर पहिल्यांदा मनपा कार्यालयात मंगळवारी दाखल झाले असता त्यांचे सर्व कामगारांकडून भव्य स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी करत लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. महापालिका कर्मचारी बहुजन कामगार शक्ती महासंघाचे अध्यक्ष आणि आता नवनिर्वाचित नगरसेवक असा अशोक हिवराळे यांचा प्रवास असून त्यांचे बहुजन कामगार शक्ती महासंघ सर्व कामगार कर्मचारी आणि अधिकारी यांच्या वतीने स्वागत करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं नियोजन कामगार नेते संजय रगडे यांच्या वतीने करण्यात आलं होतं. यावेळी कैलाश जाधव, संतोष खरात, राजेंद्र नवगिरे, भाऊसाहेब पठारे, श्यामबाबा कंगारे, संजय राजपूत, किशोर नाडे, मिलिंद कुलकर्णी, सुरेश जगताप, मुक्तेश्वर लोखंडे, सचिन भालेराव, लांडगे साहेब, अरुण केदारे, विजय साठे, आकाश तुपे, आशिष शिंदे, मनोज खरात, विजय वडागडे, श्याम शिरसाट, रावसाहेब मगरे, गोविंद गायकवाड, शेळके सुभाष गायकवाड, सतीश गायकवाड, रमेश अनिल गायकवाड, रवी कुलकर्णी, गंगाधर पवार, यल्लाप्पा शेळके, दीपक पडूळ आदींनी त्यांचं स्वागत करून त्यांना शुभेच्छा संदेश दिला.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांना प्रथम अभिवादन करतो आणि मी आज सफाई कामगारापासून एक नगरसेवक पदी मला पोहोचवलं हे सगळ्या कर्मचाऱ्यांच्या आशीर्वादाने आणि मला असद साहेबांनी आणि जलील साहेबांनी माझ्या साऱ्या माझ्यासारख्या सर्वसाधारण एक सफाई कामगाराला एक विश्वास टाकून तिकीट दिले आणि ते तिकीट देऊन मला एक माझ्यावर जबाबदारी पण दिली होती आणि त्या जबाबदारीला मी आमचे चा, चारही पॅनल पूर्ण निवडून आणलं. माझ्या माझ्यासाठी काही मोठी गोष्ट नाहीये, परंतु तुम्ही जे विश्वास टाकला त्या विश्वासाचा मी सदैव ऋणी ऋणी राहील आणि तुमचा विश्वास कायम ठेवून या एम I am या पार्टीला पुढे कसं नेता येईल ते प्रयत्न करेन. कामगारासाठी, माझ्या कामगारासाठी सगळ्या म्हणजे जवळपास दोन तीन हजार चार हजार कर्मचारी जेवढे सफाई कामगार असतील या कामगाराच्या एक म्हणजे त्यांना एक असं माझ्या माझ्यापासून इतकी अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा मी पूर्ण करेल. कामगाराचा प्रत्येक प्रश्न हा माझा प्रश्न राहणार आहे हे आणि तो सहज मी त्या सगळे प्रश्न सोडवल, एवढं बोलून दोन शब्द.
माननीय इथं उपस्थित असलेले सगळे बांधव आणि आपले आणि अशोक हिवराळे आणि सर्वप्रथम आपले कामगार नेते आज मानप्पामध्ये निवडून येणे आणि ड्युटीला रिझाईन करून निवडून येणे ह्या फार मोठी गोष्ट आहे. आणि आपल्या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी आणि कर्मचाऱ्यांच्या जे बी दोन गोष्टी असतील, आपले लाडबागे असेल, कॉन्ट्रॅक्ट बेसवरचे प्रश्न असतील, पाणी पुरवठ्याचे असतील, मलेरिया असतील, के आपले समजा उद्यानचे असतील, हे सगळे मार्गी लागतील भाऊ भाऊ आणि हे प्रश्न सगळे जे आहे ते भाऊ मार्गी लावून आम्हाला जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे कर्मचारी आहेत आपण आज आपल्या महानगरपालिकेमध्ये सर्वांना कायमस्वरूपी करण्याचा प्रयत्न करतील हेच आशा करतो भाऊ आपण.
फळ आलेलं आहे. त्यामुळं मी आजच्या दिवशी या महानगरपालिकेच्या वतीने अशोक भाऊचं आगमन आगमन झाल्याबद्दल मी त्यांना आजच्या प्रसंगी शुभेच्छा देतो आणि कैलास भाऊला एक विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावं म्हणून.
आपल्यामधला, आपल्या कर्मचाऱ्यामधला, आपल्या कामगारामधला एक असा कर्मचारी जो सफाई कर्मचारी होता आणि ते बहुजन कामगार शक्ती महासंघाचे अध्यक्ष सुद्धा आहेत, असे आमचे नवनिर्वाचित नगरसेवक सन्माननीय अशोक भाऊ हिवराळे यांची आपल्या सर्व सर्वांच्या सहकार्याने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या अथक मेहनतीने आज या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आले निवडून आलेले आहेत. मी त्यांना या महानगरपालिकेच्या नगरसेवकपदी निवड झाल्यानंतर प्रथमच या महानगरपालिकेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.